जय जोहार. मी सगळे इकडचे पोरांना मला एकूच संदेश द्यायचा आहे. मी पत्रकार गणेश बसवत बोलतो. त्यांना मला एकूच संदेश द्यायचा आहे का आप- आपल्या जवळ विक्रमगड शहरात जवळ इलेक्ट्रिकच्या गाड्यांचा शोरूम आला आहे, तर त्यांना मला या सांगायचं आहे का त्यांनी लवकरात लवकर इलेक्ट्रिक इलेक्ट्रिक गाड्या घेण्याचा प्रयत्न करा करायचा. कारण जी श्रीमंत घरची पोरा ती सुद्धा अ, पेट्रोलच्या गाड्या घेत नाही आता. त्या घेत नाही तर त्यांना त्या परवडत नाही, म्हणून ती इलेक्ट्रिक गाड्या घेण्याचा प्रयत्न करतात. यात आपली गरीब पोरा असून सुद्धा पेट्रोलच्या ती गाड्या घेण्याचा प्रयत्न करताना वायफल खर्च करून टाकता. याच्यासाठी त्यांना मला एकूच सांगायचं आहे का जेणेकरून लवकरात लवकर या गाड्या त्यांनी घ्याव्या आणि फिरवाव्या. फक्त त्यांना दहा रुपयात शंभर किलोमीटर फिरायला मिळेल. खर्च फक्त त्यांना दहाच रुपये होणार आहे. त्याच्यासाठी त्यांनी लवकरात लवकर या नाही या बिना पेट्रोलच्या चार्जिंगच्या गाड्या घेऊन जा. या शोरूमचा यो आपलाच पोरे आहे धर्मेश धूम, तो तुम्हाला सगळी माहिती देईल. तो मेकॅनिक पण आहे. तुम्हाला ती गाडी जर बिघडली, बंद पडली तर तो सुधरवून पण तुम्हाला देणार आहे. याच्याकडे या आणि तुम्ही माहिती घेऊन जा, तो तुम्हाला सगळी माहिती देईल. माहिती दिल्यावर तुम्हाला गाडी तुम्ही या आणि घेऊन जा.